Hi guys, good morning, good morning, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, एखाद्या नाही एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय झालं माहिती, अं, काल काय झालं माहिती, आई इकडे आमचा स्वयंपाक बनवतो, ठीक आहे. सो काल झोपताना दीदीला मी काय बोललो की झोप, अकरा वाजले, लेट झाला आहे, ठीक आहे, मोबाईल नको बघू, झोप. मग ती काय बोलली मला की बोलली ती मला की तुला काय करायचं, मी कधी पण झोपू आणि कधी पण उठू. मग मला आला राग. मग मी काय म्हणणार, ठीक आहे चलो ठीक आहे. मग मी आज सहा वाजताचा अलाराम लावला. म्हटलं मी हिला उद्या एक्सरसाइजला जायला बोलावला उठवणारच नाही, ठीक आहे. तर मी गपचूप उठलो सहा वाजता, अलाराम बंद केला, ती झोपलेली होती आणि मी गेलो वॉशरूमला, ठीक आहे. मग ब्रश वगैरे केला, बाहेर येऊन बघतो तर उठून बसली ती. आणि आता आहे वॉशरूममध्ये, ती फ्रेश पण झाली आहे. तिला मी ना मला न्यायचं नव्हतं यार आज हिला, माहिती न्यायचं नव्हतं, पण ती उठून बसली माहिती का. मी अं, दात घासून इकडे बाहेर येईपर्यंत उठून बसले. मग मी काय करू आता सांगा बरं काही, बदला घ्यायचा होता मला. आता मी जाणार होतो, ही वॉशरूममध्ये होते तोपर्यंत मी ब्लॉग स्टार्ट केला, मी जाणार होतो ऍक्च्युली. मी आणि मी खाता इकडं बुंदी आणि शेव आम्हाला कोणीतरी दिलता, म्हणून मी सकाळी सकाळी नाश्त्याला, म्हणजे नाश्त्याला नाही, व्यायामाला जायच्या आधी थोडंसं खायचं, म्हणजे थोडीशी ताकद मिळते.
हे
हे बघा वॉशरूम मध्येच केस विसरते गाईस, किती कंटाळा बघा ना.
तुला काय करायचंय तुझं तुझं बघ तू, तुझा आणि माझा काय संबंध आहे का?
<laughs> बर सांगतो काय तिला, ठीक आहे सांगतो, थांबा. नमस्ते गाईस.
माझ्या भावातला दोन पुरी तुम्हाला दाखवतो मी.
काय
माझ्या भावाच्या दोन पुरी.
<laughs> हे बघा, ही आहे छकुली आणि ही आहे मकुली. <laughs> इकडे आणि मी दाखवतो, इकडे आणि मी दाखवतो गाईज.
माझ्या भावाच्या दोन पुरी.
तर ही बघा, ही आहे मोठी पोरगी छकुली, ठीक आहे, आणि ही आहे तिची बहीण छोटी पोरगी मकुली.
लाज वाटते, लाज लाज.
कशा आहे तुम्ही सांगा कमेंट मध्ये, ठीक आहे. मकुली झोपली आता, मकुली बोल ग, हे बघ आत्या बोलते, मामा बोलते, बघ हो, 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 मकुली धम धम.
शी केली तिनं. गप नाही.
आता छकुली दाखवतो मी तुम्हाला, ठीक आहे. ती पण झोपली आता, उठली आहे छकुली आहे, ए छकुली आहे उठकी आहे, ओ को कोण आहे, ओ को बोलती का म्याव कर, ए ए हाणू कोण छकुलीला, आत्याला हानते बघा, आत्याला हानते.
ए छकुले, ए छकुले, एवढे का छकुले.
हे बघा आत्या, आत्याला मारायचं का आपण, होय मारायचं आत्याला, मारायचं हो.
बाबा तुमची लेकरं लय मोठी झाली हो. माय मी मी बघितलं होते तेव्हा लय एवढं एवढं होते अहो. खरंच अहो लय मोठी झाली की छकुली.
छकुली गप ना, आता घालायचं ऍडमिशन चालू झालं, शाळेत घालायचं.
हं? कितीला आहे तू आता? कुठल्या शाळेत जाते? हं? आवडलं.
चल चल झोपू दे त्यांना. छकुली उठली, छकुली चालली संडासला, छकुली संडासला चालली.
ए चल बाबा. काहीच लाईफ मध्ये हसणं खूप महत्वाचं आहे.
तर ना आम्ही आता लाफ्टर क्लब पाहायला इकडे मी तुम्हाला दाखवतो. हे पकड, हे पकड, हे पकड, हे बघू शकता इकडे लाफ्टर क्लब चालू आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो.
गाईज मस्त जेवण बिवण झालंय आणि हे बघा आमची कामवाली बाई मावशी, हळूहळू काम करा बर का.
हम्म. हा माझे कंबर दुखायला लागले.
गाईज, आम्ही आता जेवलो आणि आम्ही पुसून घेतो फरशी.
ग बस, पुसून घेतो फरशी.
काय गाईज, हे बघा, आम्ही कशाने पुसतो माहिती तुम्हाला? हे बघा तुझी, हे बघा, डिंग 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 डिंग.
माझी पॅन्ट पुसून घे ना, किती घाणेरडा आहेस तू. हे बघा, काहीच नाही बरं का, पण उगाचच पॅन्ट फिरवायला बरं का. म्हणजे मी पुसून घेतो, मी काम करतो.
मग पाय उचल, हट हट, उचल पाय उचल, होय, उचल पाय.
काय सांग मला बघा, इतकं स्वच्छ आहे. नालायक. मला काय म्हैस समजत आहे? म्हैस.
म्हैसच आहे.
ये माय.
चलो गाईस, झालं माझं काम. वहिनी, माझं काम झालं बघा.
वहिनी नाही मी तुझी.
ह्या वहिनींना म्हणलं मी. काय
आपण भेटूयात उद्याच्याला.
उद्या भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही डेली ब्लॉग चालू करतो. गप ना.
सॉरी, आम्ही आज मॅचिंग मॅचिंग.
आज आम्ही मॅचिंग मॅचिंग घेतलेले.
मी पण तीच म्हणाले होते, मी पण तीच म्हणाले होते.
हे बघ, हे बघ, हे बघ, मॅचिंग मॅचिंग.
हे कसं पॉसिबल आहे? हे पॉसिबल कसं आहे? मी पण तेच म्हणाले होते, तेच म्हणाले होते.
हे बघ, आमचे केसांचा कलर पण लगभग सेमच आहे.
चुप बस, तुझा काळा आहे, माझा गोरा आहे.
केस.
हे बघ, हात कर, हात कर, हात दाखव तुझा. या, मी गोरी आहे. ये चलो, bye Bye.
चलो guys, thank you so much for watching.